चला तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारी आणि स्वादिष्ट लागणारी कोशिंबीर रेसिपी. तर अगदी सहजपणे कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने आपण बनवूया. त्यासाठी मी घेतला आहे 3 छोट्या साईजचे कांदे कट करून घेतले, त्यामध्ये पाण्यानं त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि ह्या बाकीच्या भाज्या पण ज्या आहेत तुम्हाला दिसत आहे, एक टोमॅटो, पत्तागोबी, काकडी, कोशिंबीर आणि ही हिरवी मिरची आहे, ही मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आणि हे दही लागणार आहे आपल्याला. त्यासाठी हे कसं बनवायचं, अगोदर ह्या आपल्याला सगळ्याला भाज्या ह्या ज्या आहेत ह्या कट करून घ्यायच्या आहेत बारीक साईजमध्ये. इथे मंद आचेवर तेल गरम होते, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची, थोडेसे जिरे आणि मगाशी दाखवलेल्या बारीक केलेली हिरवी मिरची. कढीपत्ता घातला तरी चालतो, तो ऑप्शनल आहे. मला आवडत नाही म्हणून मी शक्यतो कढीपत्ता घालत नाही. ह्याला चांगलं तळून द्यायचे. हे छान तळून झालं आहे. हे थंड होईपर्यंत आपण दही यामध्ये मिक्स करून घेऊया. झालं आहे मिक्स करून व्यवस्थित. आता त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, मीठ जास्त टाकायचं नाही. आणि शक्यतो दही हे पॅकेटचंच वापरायचं आहे. घरी बनवलेलं दही जे आहे ते टाकल्याने ही कोशिंबीर जास्त आंबट लागू शकते. एक महत्त्वाची टिप्समध्ये हे जे तडका मारून झालेलं हे गरम तेल आहे याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि मग यामध्ये कोशिंबीरमध्ये मिक्स करायचं आहे. जर गरम तेल त्यामध्ये टाकलं तर पूर्ण दही फाटू शकतं आणि ती वेगळी होऊ शकते. रेडी आहे आता आपली कोशिंबीर. तुम्ही पुलावसोबत, खिचडीसोबत किंवा रोजच्या जेवणासोबतही खाऊ शकता.